हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून. आता गुड मॉर्निंग नाही राहिली, आज जरा उशीरच झाला. लोणचं वगैरे सगळं व्यवस्थित हलवावं लागतं ना, काळजी घेऊन मस्त असं. आणि आई नाहीत घरी आज, यात्रेला गेल्या तिकडं, माझ्या सासूबाईंची यात्रा आहे तिकडं. तर आता आपली चालली मॅगी. म्हणलं मॅगी खावा मस्तपैकी, कारण की भाजी भाकरी काय खाऊ वाटत नाही सारखं सारखं, त्याच्यामुळं मॅगी. <laughs> गेले का बाळ? हो का, बाळ कसं सांडतंय, आखी मॅगी खाते. नको बाबू, पिलू नको. तर चला, आपली मॅगी करायची तयारी चालली आहे आणि बाळ खाते, कच्चीच मॅगी खाते. तर तिला आता बघावं लागेल. इकडे छान पाणी उकळलं, त्यात मसाला टाकून उकळला. आता त्याच्यात मॅगी टाकायची. रोज वेगवेगळं खाऊ वाटतं. आज संध्याकाळी पण जेवायला कोणी नाही. मी छान असा मसाला भात, मस्त असा पापड तळणार आणि आपलं मस्त असं बनवलेलं लोणचं ते खाणार. थांबा, तुम्हाला घेऊन दाखवते कसं झालंय छान असं. तर बनवायचं चालले. आणि आज आपल्याला शेव लाडून ते बनवायचे होते, चिवडा आणि ते ऑर्डर आलेली, पण आई तिकडे गेल्यामुळे आपण उद्या, म्हणजे आज सामान आणून ठेवलंय सगळं, उद्या बनवणार आहे. चला तर झाली आपली मॅगी करून खाऊन. दोन दोन तीन फोन आलते, ताईसाहेबांना लोणचं घ्यायचं होतं, तर घेतली त्यांनी, दिली आपल्याला ऑर्डर. आणि हे बघा, असं मस्त असं लोणचं. हे हे सगळं आहेत ना भरण्यामध्ये, हे मी ऑर्डर घेतलेलं इथं 4 ते 5 दिवसात आणि हे आपल्याला सोमवारी पाठवून द्यायचे. आणि तुमच्यासाठी पण लोणचं भरपूर बनवलेलं आहे, ते पण तुम्ही ऑर्डर टाकलेले की मिळेल तुम्हाला. तर हे भरण्यात ठेवले आपण, कारण की म्हणलं ठेवायला दुसरीकडे जागा नाही, कारण की सगळं फुल भरलंय लोणच्याने. आणि बाळ पण आहे. तुला लोणचं आवडतं का? लोणचं आवडतं? तिकडून बस. लोणचं आवडतं तुला? आवडतं लोणचं? आवडतं का लोणचं? बाळाला पण आमच्या लोणचं खूप आवडतं. तर बाळाला पण आमच्या आजीच्या हातचं लोणचं खूप आवडतं. आम्ही नको म्हणलं तर बाळ खाता. हाय ना बाळ? खाती ना तू? तर असू द्या, तुम्ही सगळ्यांनी पण घ्या मस्त असं लोणचं, खावा आणि मला सांगा नंतर ना. आता मग जेवढे जणांनी घेतले ना अगोदर, त्यांनी सगळ्यांनी आपल्याला नंतर ना अजून ऑर्डर टाकलेली आहे की ताई, आम्हाला अजून लोणचं पाहिजे, 1 किलो, 2 किलो. त्यांना आपण आता दिले, तर तुम्हाला पण देऊ. बाय सगळ्यांना. आणि आज आई नसल्यामुळे आपला परत एकदा लोणच्याचा व्हिडिओ आला तुम्हाला.